Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
murtizapurakola गोरक्षक दलाच्या दल कार्यकर्त्यांच्या मदतीने पकडले वाहन. गोवंशाची 149 कातडे व 27 पिंप चरबी जप्त. 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. मूर्तिजापूर पोलिसांनी केली कारवाई. अकोलाच्या दिशेकडून अमरावतीकडे गोवंशाच्या कातडी व चरबी पिंप भरलेले मिनी मालवाहू वाहन जात असल्याची माहिती गोरक्षक दलाच्या बोरगाव मंजू येथील कार्यकर्त्यांनी मूर्तिजापूर येथील कार्यकर्त्यांना दिली असता त्यांनी कातड्यांनी भरलेले मालवाहू वाहन अडवून या संदर्भात शहर पोलिसांना माहिती दिली. सदर माहितीवरून पोलिसांनी कारवाई करीत 5,40,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. बुधवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास अकोल्याकडून येणारे मिनी मालवाहू बोलेरो क्रमांक MH 40 AN 5804 हे वाहन गोरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी अडवून त्या वाहनाची तपासणी केली असता त्यात गोवंश जातीच्या जनावराची कातडी व चरबीने भरलेले 27 पिंप आढळून आले. या संदर्भात गोरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना माहिती देऊन सदर वाहन पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले. पोलिसांना या वाहनात गोवंशाचे 29,800 रुपये किमतीचे 149 कातडे, 10,800 रुपये किमतीच्या चरबीने भरलेले पिंप आढळून आले. त्याचबरोबर पोलिसांनी 5 लाख रुपये किमतीचे वाहन जप्त केले असून असा एकूण 5,40,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी 20 वर्षीय मोहम्मद शेख आरिफ राहणार गणेशनगर पांढरी तालुका अंजनगाव सुर्जी व मोहम्मद हश्म शेख कासम वय वर्ष 38 राहणार कुरेशीपुरा नवी वस्ती बडनेरा या 2 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 325 3 कंसात 5 सह कलम 5 5 क 9 अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ashish Shinde, police head constable Ravi Jadhav, Sachin Dandale, police constable Gajanan Khedkar, Laxman Lokhande यांनी केली असली तरी गोरक्षक दलाच्या कार्यकर्ते आदित्य महाजन, बैतुले, अभिजित जवंजाळ, कृष्णा तायडे, सार्थक तायडे यांनी गाडी अडवून पोलिसांच्या स्वाधीन केल्याचे सांगितले. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today 24 news, Murtijapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज नांदेड.